कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. B S C in artificial intelligence व machine learning, B S C in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व ओजीटी संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव एस बी, क्रमांक नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी दहा अठ्ठ्याहत्तर. कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली अत्यंत धाडसी व तत्पर कारवाईमुळे संभाव्य दरोड्यासारखा गंभीर गुन्हा टळला असून दोन संशयितांना अटक करत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सत्तावीस जून रोजी रात्री कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की होंडा सिटी गाडी यामधून काही इसम दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देत विशेष पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस कॉन्स्टेबल अविनाश तमनर, जयदीप गवारे, अंबादास वाघ आणि ऋत्विक बेनके यांचे पथक तात्काळ गस्तीस रवाना झाले. शिर्डी ते लासलगाव दरम्यान वेळापूर गावाजवळ ब्राह्मण नाल्या परिसरात संशयित वाहन दिसल्याने पोलिसांनी वेढा घातला. वेढा घातला असता गाडीतील पाच आरोपींपैकी तिघे अंधाराचा फायदा घेत पळून गेले. मात्र दोन जणांना पोलिसांनी पाठलाग करून शिताफीने अटक केली. चेतन महेश पिंपळे, वय पंचवीस, राहणार गोसावीवाडा, नाशिक रोड, नाशिक. नंदू राजू पिंपळे, वय वर्षे बावीस, राहणार मोतीनगर, सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या आरोपींकडे दहा हजार किमतीचा मोबाईल, तीन लाख किमतीची होंडा सिटी कार, धारदार कोयता, दोन फोल्डिंग कटर, लोखंडी पाईप व प्लास्टिक नळी आदी सर्व मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला असून आरोपींविरुद्ध पोलीस नाईक अविनाश तमनर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी करत आहेत. सदरची उल्लेखनीय कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ममने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पोलिसांच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्या पंधरा दिवसांमध्ये घरफोडी तसेच भोरट्या चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले असताना मान्य पोलीस अधीक्षक सर यांनी हद्दीमध्ये सक्त गस्त करणे, त्याचबरोबर हद्दीतील ज्या ज्या ठिकाणी चोर चोरांचं वास्तव्य असतं अशा ठिकाणी पेट्रोलिंग व चेकिंग करण्यासंदर्भात सूचना प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही हद्दीत गस्त करत असताना दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला एक गोपनीय बातमी मिळाली की एका होंडा सिटी या कारमधून काही चार ते पाच इसम हे हद्दीमध्ये मोठा गुन्हा करण्याच्या तयारीनं येणार आहेत. त्याची खातरजमा करण्यासाठी आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी, पोलीस शिपाई तमनर, पोलीस शिपाई गवारे, पोलीस शिपाई अंबादास वाघ, त्याचबरोबर आमचे चालक बेनके यांच्यासह आम्ही हद्दीमध्ये गस्त करीत असताना आम्हाला वेळापूर वेळापूर या गावाच्या बाहेर रस्त्यावरती एक हो होंडा सिटी कार आमच्या समोर आलेली दिसली. आम्ही सदरची गाडी अडवून त्यांना खाली उतरवण्याचा हे करत असताना त्यातील पाठीमागील सीटवर बसलेले तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले व उर्वरित दोन इसमांना पकडण्यात आम्ही यशस्वी झालो. आम्ही त्यांना त्यांची नावे गावे विचारले असता एक जण नाशिक रोड येथील असल्याचे व दुसरा आपला मोतीनगर सुरेगाव येथील असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही त्यांची व गाडीची तपासणी केली असता आम्हाला त्यांच्याकडून एक कोयता, दोन कटर, दोन पाईप, त्याचबरोबर एक मोबाईल असा ऐवज मिळून आलेला आहे. आपण सदरचा ऐवज जप्त केलेला आहे. पोलीस शिपाई तमनर यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास पी एस आय चौधरी हे करत आहेत. उर्वरित तीन आरोपी जे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेले होते त्यांची देखील नावं निष्पन्न झालेली आहेत. त्यांचा त्यांना देखील आपण लवकरच अटक करत आहोत.